मंद्रुप येथील श्री सिद्धरत्न मदगोंडेश्वर महाराज यांच्या यात्रा महोत्सवनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील श्री सिद्धरत्न मदगोंडेश्वर महाराज यांच्या यात्रा महोत्सवनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचे माहिती कार्यक्रमाचे संयोजक श्री अमोघसिद्ध पुजारी यांनी दिली आहे. हा कार्यक्रम 2 दिवसाची असून पहिल्या दिवशी शनिवार दिनांक 15/6/2024 रोजी सायंकाळी 4 वाजता पालखी भेटी सोहळ्यांचं आयोजन, तर रात्री 9 वाजता ढोलकीवरील गायनाचे कार्यक्रम होणार आहे. रविवार दिनांक 16/7/2024 रोजी श्री मलकार सिद्ध मंदिर ते श्री सिद्धरत्न मदगोंडेश्वर महाराज मठ पर्यंत कुंभ सोहळ्याचे आयोजन. श्री गुळेश्वर महाराज व सिद्धरत्न मदगोंडेश्वर महाराज यांचे प्रतिमा व पालखी भव्य मिरवणूक, त्यानंतर सिद्धरत्न मदगोंडेश्वर महाराजांचा पाळणा कार्यक्रम होणार आहे. दुपारी 12 वाजता मूर्ती तुलाभार व दुपारी 2 वाजता धर्मसभा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे लाभ मंद्रुप परिसरातील सदभक्तांनी घ्यावे असे आवाहन सिद्धरत्न मदगोंडेश्वर महाराज यात्रा महोत्सव कमिटीच्या वतीने करण्यात आलेले आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सालाबादाप्रमाणे यंदाही कळवण्यात आनंद होतो की श्री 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 सिद्धरत्न सद्गुरू मदगोंडेश्वर महाराज यात्रा महोत्सव, मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर यांचे यात्रा महोत्सव कार्यक्रम शनिवारी दिनांक 15/6/2024 रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता 8 पालखी देवांचा सिद्ध भेटी सोहळा होणार आहे. तसेच रात्री ठीक 9 वाजता अमोघ सिद्धेश्वर गायन संघ मुरगानूर तसेच वीरलिंगेश्वर गायन संघ अरटाळ यांचे ढोलावरील कार्यक्रम होईल. तसेच रविवारी 16/6/2024 रोजी सकाळी 9 वाजता 251 कुंभ महोत्सव होईल. त्यानंतर धुळेश्वर महाराज व सद्गुरू मदगोंडेश्वर महाराज यांचे प्रतिमेचे भव्य रथामध्ये मिरवणूक होईल. त्यानंतर मठामध्ये आगमन झाल्यानंतर सद्गुरू मदगोंडेश्वर महाराजांचा पाळणा महोत्सव व तुलाभार कार्यक्रम होईल. त्यानंतर फुले टाकण्याचा कार्यक्रम होईल. दुपारी 1 वाजता समस्त सिद्ध संप्रदायात असलेले सर्व महाराज, त्यामध्ये भिवकीचे चार सत्यधर्मर व मकनापूरचे सोमेश्वर महाराज, देवेंद्र महाराज, दुग्धाळचे चिदानंद महाराज, शिरवाळचे धोळी महाराज, कुंचनूरचे महादलिंग महाराज, हत्तूरचे शिलीसिद्ध महाराज, आचेगावचे शिलीसिद्ध महाराज, सजवाडचे अमोघसिद्ध महाराज, औज महाराज, हानोळी चिंचोळीचे बनसिद्ध महाराज, गुरदाळीचे महासिद्ध महाराज व इतर 20-25 महाराजच्या समेत धर्मसभा होईल. तरी पंचक्रोशीतील सद्भक्तांनी येऊन व या कार्यक्रमास तनमनधनाने अर्पण करून यांचा आशीर्वाद घ्यावा असे यात्रा महोत्सव कमिटीच्या वतीने नम्र विनंती.
ಗುರು ಬ್ರಹ್ಮ ಗುರುರ್ ವಿಷ್ಣು ಗುರುರ್ ದೇವೋ ಮಹೇಶ್ವರ ಗುರುರ್ ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನಾದಂಥ ಗುರುಗುರಿ ಸೋಮಲಿಂಗನ ಕರ್ತೃತ್ವದಿಗೆ ಹಣೆ ಮಣದು ಹಾಗೂ ಆತನ ಪ್ರಿಯ ಶಿಷ್ಯ ಆದಂಥ ಸದ್ಗುರುನಾಥ ಅಮೋಘ ಸಿದ್ಧನ ಗದಿಗೆ ನಿತಮಸ್ತಕವನ್ನು ದೀರ್ಗಿ ಹಾಗೂ ಆತನ ಎಡಕ ಮಠವನ್ನು ಕಟ್ಟಿ ಅನ್ನದಾಸೋಹ ಜ್ಞಾನದಾಸೋಹ ಇಟ್ಟಂಥವ ಯಾರಪ್ಪ ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ ಶ್ರೀ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧರತ್ನ ಮದಗೊಂಡೇಶ್ವರ ಅಪ್ಪಾಜಿಯವರ ಗದಿಗೆಗೆ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಮಂದ್ರೂಪದು ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಗ್ರಾಮ ದೇವತ ಆದಂತಹ ಮಳಗಾಲ ಸಿದ್ಧನ ಗದಿಗೆಗೆ ಹಣೆ ಮಾಡೋದು. ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷ ಕೂಡ ಸಿದ್ಧರತ್ನ ಮದಗೊಂಡೇಶ್ವರ ಅಪ್ಪಾಜಿಯವರದು ಪುಣ್ಯ ಆರಾಧನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ 14ನೇ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದು. 15/6/2024 ಆ ದಿವಸ 4 ಗಂಟೆಗೆ ಒಂದು 8 ಪಲ್ಲಕ್ಕಿದ ಭೇಟಿ. ಅದರ ನಂತರ ಸಾಯಂಕಾಲ 9 ಗಂಟೆಗೆ 2 ಡೊಳ್ಳಿನ ಮೇಳ ಅದಾವ್ರಿ. ಒಂದು ನಮ್ಮದು ಮುರುಘಾನೂರು ಚಂದ್ರು ಮಾಸ್ತರ್ ಅಮೋಘಸಿದ್ಧ ಗಾಯನ ಸಂಘ, ಎರಡನೇದು ಅವನು ಇರುದ್ದೆ ಬೀರಲಿಂಗೇಶ್ವರ ಗಾಯನ ಸಂಘ ಅರಟಾಳ ಕಲ್ಮೇಶ್ ಮಾಸ್ತರ್. ಇವರು ಡೊಳ್ಳಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ 9 ಗಂಟೆಗೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗ್ತದೆ. ಐತಾರು ದಿವಸ ಬೆಳಿಗ್ಗೆ 8 ಗಂಟೆಗೆ ಮಲ್ಕಾರ ಸಿದ್ಧನ ಗುಡಿ ಹಿಡಿದು ಮದಗೊಂಡೇಶ್ವರ ಅಪ್ಪಾಜಿಯವ್ರ ಮಠದ ತನ ಮದಗೊಂಡೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜರ ಫೋಟೋ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಊರು ಹುಳೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜರ ಒಂದು ಫೋಟೋ ಭವ್ಯ ಮೆರವಣಿಗೆ ಆ ಮಠದಿಂದ ಇಲ್ಲಿಗೆ ಬರ್ತದೆ ರೀ ಮಲ್ಕಾರ ಸಿದ್ಧನ ಗುಡಿ ಹಿಡಿದು. ಆ ನಂತರ 251 ಕುಂಭ ಜಕ್ನೂರ ಮತ್ತು ತೆಗ್ಗಿ ಬಿಸನಾಳ ಡೊಳ್ಳಿಂದ ಹಲವಾರು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕಲಾವಿದರು ಬರ್ತಾರೆ ರೀ. ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಎಲ್ಲರೂ ಲಾಭ ತಗೋಬೇಕು. ಆ ಬಳಿಕ ಇಲ್ಲಿ ಬಂದ ಬಳಿಕ ಮದಗೊಂಡೇಶ್ವರ ಅಪ್ಪಾಜಿಯವರು ಮೂರ್ತಿ ತುಲಾಭಾರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಅದರ ನಂತರ ತೊಟ್ಟಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಆಗ ಗುರುಗಳಿಗೆ ಹೂ ಹರಿಸೋದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಅದರ ನಂತರ 2 ಗಂಟೆಗೆ ಧರ್ಮಸಭಾ. ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಸಿದ್ಧಟ್ಟಿಗೆ ಮದಗೊಂಡ ಮಹಾರಾಜರು ಎಷ್ಟು ಮಂದಿ ನಮ್ಮ ಸಿದ್ಧಟ್ಟಿಗೆ ಒಳಗೆ ಅದಾರ ಎಲ್ಲ ಸಂತರು ಒಂದು ಕಮ್ಸೆ ಕಮ್ ಒಂದು 25 ಅಲ್ಲದೆ ಒಂದು 35 ಸಂತರು ಬರೋರು ಅದಾರ. ಬ್ಯೂರಿಗೆ 4 ಮಂದಿ ಸತ್ಯ ಧರ್ಮರು, ಶಿರ್ವಾಳ ಹುಳಿ ಮುತ್ಯ, ಮಕಣಾಪುರದ ದೇವೇಂದ್ರ ಒಡೆಯರು ಮತ್ತು ಮುದುಕಾಣ್ಣ ಮಹಾರಾಜರು, ಅವರು ಇವರಲ್ಲದೆ ಭಾಳ ಸಂತರು ಬರೋರು ಅದಾರ. ನಮ್ಮ ದುಬ್ದಾಳ ಮಹಾರಾಜರು ಮತ್ತು ಅತಿ ಉತ್ತಮದಿಂದ ನಮ್ಮದು ಹುಚ್ಚನೂರು ಮಾಧುಲಿಂಗ ಅಪ್ಪಾಜಿಯವರು ಎಲ್ಲರೂ ಬರೋರು ಅದಾರ. ಅವ್ರ ದರ್ಶನ ಪಡೆದು ಮುತ್ಯನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನೋಡಿ ಎಲ್ಲರೂ ಧನ್ಯ ಆಗಬೇಕು. ನಮ್ಮ ಮಂದ್ರೂಪ ವತಿಯಿಂದ, ಕರ್ನಾಟಕ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಈ ಕಮಿಟಿ ವತಿಯಿಂದ ಇವೆರಡು ಮಾತಿಗೆ ವಿರಾಮ.